7 वर्ष झाले. भाऊंना हे सांगतो, कारण आज या स्टेजवर काही आदरणीय आहेत, काही वंदनीय आहेत, काही पूजनीय आहेत, सगळे आज या स्टेजवर आहेत. या विकासासाठी कुठंतरी आम्ही काही गोष्टी प्रतिकूलतेतून तुमच्याकडे पाहत होतो, आज तुमच्याकडे आम्ही अनुकूलतेतून पाहतोय. कारण आम्ही 2 वर्षापासून जेवढं प्रतिकूलतेतून पाहत गेलो त्यावेळेस आम्हाला काही हाताला लागलं नाही. म्हणजे विकासाच्या दृष्टीने आम्ही कुणाकडे पाहिली गेल्या, काय विकासाच्या दृष्टीनं कुठं निधी मागायचा अजिबात काही समजत नव्हतं. पण भाऊनी एक शब्द दिला, तुम्ही इतके दिवस प्रतिकूलतेतून पाहिलं, थोडंसं आमच्याकडे अनुकूलतेतून बघा. एकदा भाऊनी शब्द दिला आणि आम्ही अनुकूलतेतून बघायला लागलो. मग कुठंतरी आम्हाला गीतेचा एक श्लोक वाटला, थोडासा विचार केला पाहिजे, थोडासा अभ्यास केला पाहिजे. म्हणून अभ्यास योगेन ततो मामी छातून धनंजय अभ्यास समर्थोसी मत्कर्मो कर्मो भव. थोडासा अभ्यास केला आम्ही आणि अभ्यासामधून आम्हाला कुठंतरी एक विचार कळाला. कोणता विचार कळाला? विचार म्हणजे काय? भूतकाळाचं स्मरण, वर्तमान काळाची जाणीव आणि भविष्याचं चिंतन हे कुठं पाहिजे तर आम्ही आणि भाऊकडे पाहायला लागलो. का भाऊकडे पाहायला लागलो? कारण विद्यार्थी खेड्यापाड्यातले विद्यार्थी शिकले गेले, पण भाऊनी असं काहीतरी केलं की जवळपास भाऊनी मी बार्शीकडे पाहत होतो की 2-4 वर्षापूर्वी की रस्त्याच्या गल्लीने खड्डे खड्डे असायचे, खड्ड्यांना गाड्या जात नव्हत्या, हे पाहत होतो, सगळे नावं ठेवत होते. पण आज जर पाहिलं, नरेंद्रभाई मोदींनी जसं एक गुजरातचं पॅटर्न समोर ठेवलं आणि मग भारत घडवला, तसं आज बार्शीत गेला तर कॉन्क्रीट रस्त्याशिवाय तुम्हाला कुठं काय पाहायला मिळणार नाही. आणि आज ते पाहण्याकरता आज आम्ही भाऊला साथ करायला लागलो, कारण आम्हाला भूतकाळाचं स्मरण झालं. कुठं तर बार्शी खड्ड्यात होती बघितलं, भूतकाळ असणारं स्मरण केलं, आज आमचं धामणगावचं स्मरण भूतकाळात वाटलं. आज जाणीव ठेवली, आज वर्तमान काळाची जाणीव आज आम्ही ठेवणार आहोत आणि आज खऱ्या अर्थानं तुम्हाला पाठिंबा देणार आहोत. कारण आमच्या पाठीमागे एकच ध्येय आहे, ते म्हणजे भविष्याचं चिंतन. आज भविष्याचं चिंतन का ठेवलं तर एक शब्द फक्त दिला की साहेब, एके साहेबांना सांगितलं तुम्ही एक शब्द आम्हाला द्या की तुम्ही आमच्या बरोबर एक शब्द फक्त दिला. भाऊनी आज आम्हाला तीर्थक्षेत्र विकास निधीमधून 2 कोटी रुपये आज ह्या घडीला आम्हाला मंजूर करून दिलं. का तर आमचे बोधले महाराज कुठेतरी नाव येतं, जवळजवळ महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रामध्ये असणारे बोधले महाराजांचं नाव, पण ज्या ठिकाणी मानकोजी महाराजची मूळ संजीवन समाधी आहे ते कुठेतरी मागं पडले. त्या हिशोबानं आज आम्ही भाऊंना साथ करायची, नरेंद्रभाईला साथ द्यायची, ह्या हिशोबाने इथं आलोय. आणि भाऊनी ही आमची साथ, भाऊ आज हे सांगतो की मी आहे महाराज, मी राजकीय व्यासपीठावर कधीही बोललो नाही, पण माझ्या अंधकारामध्ये मी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी फक्त मानकोजी महाराजांचं नाव किती पण मोठं करता येतंय, पण आज ज्ञानी भक्ताला एक अर्थ भक्त असल्याशिवाय किंवा अर्थाची जोड असल्याशिवाय ते असणारा उद्धार होत नाही. आणि ते करण्याकरता तुम्ही तीर्थक्षेत्राचा पर्याय असणारा शासनाचा, पर्यटन मधून असणारा शासनाचा पर्याय तुम्ही आम्हाला काढून दिला आणि तो फक्त चांगल्या योग्य गतीनं मार्गी लावून द्या. आज तुमच्या साथ आहोत, पण विधानसभेच्या आधी आम्हाला कुठं तर थोडासा पर्याय दाखवा. विधानसभेच्या आज तर तुम्हाला भरपूर साथ करणार आहोत, तुम्ही शब्द दिला, पण विधानसभेला करा. अजून याच्यापेक्षा तुम्हाला भरपूर याच्या पुढे आम्ही तुम्हाला सांगू. एवढं दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आता बोधले महाराजांनी या ठिकाणी प्रास्ताविकमध्ये गावाचं जे आपली पंढरपूर नंतर आपण धामणगावकडे पाहतो आणि ह्याला सुद्धा एक पंढरीचंच महत्व आहे बांधवांनो, की आदरणीय मानकोजी महाराज यांच्या या पावनभूमीमध्ये आज या ठिकाणी आपण सगळेजण एकत्रित आलो. आज सगळेच मला एवढा मनापासून आनंद होतोय की सगळेच्या सगळे नेते मंडळी इथं उपस्थित आहेत, त्याबद्दल मी मानकोजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो की बहुतेक करून चांगली सद्बुद्धी सांगत जातील तेव्हा. आणि अशीच या बार्शी तालुक्याच्या विकासाकरता मानकोजी महाराजांनी सगळ्यांना सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना त्यांच्या चरणी या ठिकाणी सुरुवातीला करतो. आज खरोखर बांधवांनी या ठिकाणी विकासापासून वंचित राहिला होता आणि त्यातली त्यात तर वैराग भाग म्हणलं साधं खुरपं जरी द्यायचं म्हणलं तरी फार कठीण परिस्थिती, परंतु या भागामध्ये मी अत्यंत आमदार व्हायच्या अगोदरपासून काम करत असताना, पंचायत समितीच्या माध्यमातून काम करत असताना खऱ्या अर्थानं वैराग भागाला न्याय देण्याची परंपरा त्या ठिकाणावरून सुरू झाली आणि भविष्यकाळामध्ये या ठिकाणी न्याय देत असताना मी 2004 ते 9 साली आमदारही झालो. बऱ्यापैकी या संपूर्ण भागामध्ये मला काम करण्याचा योग या ठिकाणी आला. आणि या ठिकाणी ज्यावेळेस मी भगवंताचा भक्त म्हणून रोज दर्शन भगवंताचं घेतो आणि माझ्या कामाला सुरुवात करतो. आदरणीय बोधले दादा असतील, जयवंत महाराज असतील किंवा आजच्या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष आपले आदरणीय बोधले महाराज असतील, सर्व बोधले घराणं असेल की ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी एक सांप्रदायिक शक्ती आणि राजशक्ती या दोन्ही शक्ती होत्या आणि या सर्व इतिहासाचा वाचक मी की नेमकं ह्या संप्रदायाची किती मोठी ताकद आहे ही जाणणाऱ्यापैकी एक मी निश्चितपणानं संप्रदायाचा एक भक्त आहे. आणि नेमकं आपण जर खऱ्या अर्थानं अंतःकरणातनं भक्तिभावानं जर भगवंताची सेवा केली, पांडुरंगाची सेवा केली तर निश्चितपणानं त्या ठिकाणी त्याला यश आल्याशिवाय किंवा चांगलं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि त्याचं साक्षात उदाहरण म्हणलं तर तुमच्यासमोर उभारलेला राजेंद्र राऊत नावाचा कार्यकर्ता. मी एक कोण आहे मला सांगा, कार्यकर्ता म्हणून काम करत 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 इथपर्यंत आलो. मला पण वाटत नव्हतं. मी मला सुद्धा सांगितलं की साहेब आम्ही खऱ्या अर्थानं फडणवीस साहेबाला सांगितलं सभेमध्ये की आम्ही नेमकं स्वप्नात आहे का तिथं आम्हाला कळत.
कारण मला पण वाटत नव्हतं की मला एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करण्याची एक भावना तालुक्यामध्ये होती. आणि एवढं सातत्याने मी विचार करत होतो की आपण खरं राजकारण करतोय, खरं आहे. आदरणीय नानांबरोबर मी काम करत होतो, खरं आहे राजकारण, पण राजकारण करत असताना आपण नेमकं ह्याच्यातनं काय घडवायला पाहिजे. जर चांगलं नाव केलं, चांगलं काम केलं तर सगळ्यांचं चांगलं होईल, कल्याण होईल. आणि जर विनाकारण आपल्याकडनं कामच होणार नसेल तर आपण आपलं दुसरं क्षेत्र पाहिजे आवड निवडलेलं बरं, ह्या विचारात मी असायचो. परंतु योगायोगानं सुधारणा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा 2014 शपथविधी झाला आणि माननीय फडणवीस साहेबांचे माझे 2004 ते 9 कालामध्ये एक चांगले मैत्रीचे संबंध होते. मला साहेब म्हणे की राजूभाऊ तुम्ही एक तळमळीचे कार्यकर्ते, माझ्याबरोबर काम करा. मी साहेब लगेच होकार दिला. आणि साहेब मुख्यमंत्री असल्यापासून मी एकच सांगितलं, साहेब काही करा, माझा तालुका हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. तुम्ही मला व्यक्तिगत कुठल्या पदाची गरज नाही, काय नाही काय नाही. एक मी माझे आमदार म्हणून तुमच्याकडे आता कामं घेऊन येणार आहे. भविष्य काळामध्ये तुमच्या सहकार्यातला आमदारही होईल, आमदाराच्या पुढे मला कशाचीच गरज नाही. परंतु लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना माझ्या बार्शी तालुक्याला कुठलीही कमतरता भासू देऊ नका. बांधवांनो, खरोखर आज जर पाहिलं तर मी 2,500 कोटीहून अधिक निधी त्या दिवशी सुद्धा म्हणले होते कट्ट्यावरती, पण हिशोब केला बघा, भाऊ पण होते माझ्याबरोबर, 4,000 कोटीच्या पुढे आकडा त्या आपल्या विकास कामाचा गेला. आज मुख्यमंत्री सडक योजना असेल, पंतप्रधान सडक योजना असेल, PW असेल, 354 50 54, आता SP साहेब तुम्ही नाना इथं जाधव साहेब सगळे अधिकारी वर्ग सगळी काम केलेली मंडळी या ठिकाणी. आणि हा आकडा पाहिल्यानंतर मला सुद्धा आश्चर्य वाटलं आणि मी साहेबांपुढे बघा मांडला. आणि खरोखर मी जरी साहेब मला म्हणजे असले भगीरथ वगैरे, मी खरंच प्रयत्न प्रामाणिकपणा करतो, पण खऱ्या अर्थानं त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. खरोखर एवढं कुठलाही राज्य पातळीवरचा नेता आज कधी एखाद्या साधारण कार्यकर्त्याला एवढी मोठी किंमत देत नसते होता, परंतु आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं एक सार्थक झाल्याचा मला मनापासून आनंद आहे की जी तळमळीनं आता सध्या आपलं सततचा पाऊस म्हणा किंवा फळबागाचा अनुदान झाला तर कमीत कमी 18-20 किलोमीटर तरी चाललो होतो बघा म्हणून, तेव्हा ते अनुदान आपल्याला मिळालं. 422 कोटीचं अनुदान आपल्याला मिळालं. असं ते रस्त्याला असतील किंवा बांधारे असतील, भगवती नागझरीच्या किटवेरचा विषय असेल, उपसा सिंचन योजना असतील, आपल्या बार्शीच्या MIDC मधले सबस्टेशन असेल, पाणी त्या ठिकाणी पुरवलेलं असेल, नवीन कारखाने त्या ठिकाणी उभारले लागले, सालॉन प्लांट या ठिकाणी आपण गांधीला उभा करायला लावला, तो चांगला चालतोय, आरेल बंद पडलेला तो चालू केलेला आहे. आज या ठिकाणी आवर्जून मी सांगू इच्छितो, संतनाथ कारखाना सुद्धा ही वैराची अस्मिता आहे. मी कधीच बोलत नव्हतो त्या कारखान्यावर, परंतु काही माझे चांगले उद्योगपती मित्र आहेत आणि मी फडणवीस साहेबांना एकच विनंती केली, साहेब म्हणलं आणखीन माझ्यासाठी काय करायचं असलं तर मला मी मगाच म्हणलं की कुठलं पद बीत कसलेच घेणं देणं नाही, फक्त जर करायचं असेल तर ते वैराग भागाची एक अस्मिता आहे, बार्शी तालुक्याचं वैभव आहे, जुन्या जाणत्या माणसाची आठवण आहे आणि या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये संतनाथ कारखान्याचा एक भोंगा चालू करून द्या आणि तो कारखाना चालू करून द्या. साहेबांनी मला होकार दिलेला आहे. चांगल्या उद्योगपतीला घेऊन तोही कारखाना लवकरात लवकर आपण बांधून चालू करू, जेणेकरून या भागातला अर्थकारण वाढेल. वैराग शहराला सुद्धा आपण पाणी पुरवठ्याचं योजना 50 कोटीची देतोय. 225 एकर जमीन आपली कारखान्याची, 75 एकर जमीन बाद झाली आपल्या कारखान्याला, उर्वरित 150 एकर होती. MIDC ज्या पद्धतीने आपण गाताच्या वाडीला केली त्याच पद्धतीने MIDC या ठिकाणी वैरागच्या त्या परिसरामध्ये मी सगळं माझ्याकडे आराखडा तयार आहे, ते पण करून घेऊ. कौडगावची MIDC आपली पूर्वीच मंजूर झाली आहे. त्याचबरोबर उपळाईला एक MIDC आणखी मी उपळाई शिर्डीच्या मध्ये एक MIDC, चारही बाजूला 4 MIDC, आज 2 झाले, आणखीन 2 MIDC आपल्याला करतो की जेणेकरून त्या त्या भागातली तरुण त्या त्या ठिकाणी उद्योगधंदे करून तिथंच मजुरी त्या ठिकाणी रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा सातत्यानं आताच राहायला मध्ये मी बोललो, आणखीनही सगळ्या जवळगावकरांसमोर बोलतो किंवा धरणाच्या, आज धरणं जरी जवळगावचं असलं किंवा हिंगणीचं असलं किंवा ढाळे पिंपळगाव असेल, बाबळगाव असेल, की आपल्या सगळ्यांना प्रत्येक थेंबाला थेंब पाण्याचा विचार करणं गरजेचं. आज आपण उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून 2.59 TMC पाणी घेतोय. 12,550 हेक्टर क्षेत्र आपलं ओलिताखाली येणार आहे उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून. आणि हे पाणी आपल्याला येत असताना साठवण तलावाचे आपण पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर करतोय. लाडोळ्याला जाऊन बघा तुम्ही कसे केले, परत पांढरीला बघा, संगमनेरला बघा, त्याची दुप्पट तिप्पट चौपट क्षमता वाढली. टीटीवर गेल्यानंतर पर्क्युलेशन वाढणार. आणि जी आपली जुनी तलाव आहे, ही मोठी मध्यम प्रकल्प आहे, त्या तलावाला सुद्धा आपण काळजीपूर्वक पाणी वापरलं जातं. आज पूर्वी एखाद्या 1000 एकर जर जमीन एखाद्या गावामध्ये असेल तर 100-200 एकरच्या वरती बागायत नसायची, परंतु जे माळं होती किंवा जे माळरान वगैरे होतं, आता एखादा डोंगराचा चढाचा भाग जर सोडला तर माझ्या माहितीप्रमाणे 90% जमीन वाळवंटी ठिकाणी आली. कोणी बोर मारले, कोणी स्वतः विहिरी केल्या, कोण पुण्या मुंबईला 72च्या दुष्काळामध्ये मजुरी करता गेलेलं होतं, 4 पैसे झाल्यानंतर परत गावाकडे आलेलं आहे. आणि पाण्याची फार मोठा उपसा पण झालेला आहे आणि पाण्याची फार मोठी आवश्यकता आहे. त्याकरता पाण्याचं सुद्धा आता कितीतरी वेळेस वाद होतो. जवळगावमध्ये पाणी असले की धामणगावमध्ये सोडलं नाही, सोडलं नाही, बघतो ठेवतोय, सगळं चाललं. आणि जर कॅनलला पाणी सोडलं तर बाबा तुम्ही दुरुस्तीचं काम आता करताय, बघताय साहेब, तुम्ही पण इरिगेशन मध्ये काम केलं, किती पाणी वाया जाते.
कॅनलमधनं पाणी जात असताना माझ्या माहितीप्रमाणे 25-30% सुद्धा पाणी तुम्हाला कामाला येत नाही, 60-70% पाणी वाया जातं. त्या पाण्याचा थेंब पण वाया जाणार नाही. या पद्धतीनं पाईपलाईनद्वारे खाली पाणी सोडण्याची आपण जर व्यवस्था केली, तसा प्रस्ताव मी पाठवलाय, जवळगावचा पण पाठवलाय, हिंगीचा पण पाठवलाय, बाबळगाव आणि ढाळे पिपळ चारीच्या चारी प्रस्ताव पाठवले. 2 मंत्रालयात आता मंजुरीला आहेत आणि 2 चीफ इंजिनियरकडे पुण्याला मंजुरी आहे. ह्याच्या अगोदर तयार केलेलं भविष्य काळामध्ये पाथरी वगैरे ह्या तलावाचे सुद्धा पाठवणार की जेणेकरून आपला आता 100 एकर जर भिजत असेल तर कमीत कमी 300-300 एकर जमीन, तिप्पट जमीन भिजावी, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. जेवढे किटवे लागणार आहेत तेवढे पण आपल्याला करता येणार आहेत. आणि हा सगळा विकास साधत असताना आता महाराजांनी ज्या पोटतिडकीने भावनेने सांगितलं की तीर्थक्षेत्र पर्यटन मधून सगळ्या गावाला पैसे आले उपलब्ध करून देऊ, परंतु आज जी पंढरी आपण म्हणतो धामणगावला, धाकटी पंढरी म्हणून दुसरी पंढरी म्हणजे संबोधलं जातं. माझी मागच मला जेवण महाराज पण मला म्हणले की भाऊ इथं काय तर करायला पाहिजे, एसटी पाटील तर काय भाऊ म्हणजे वस्तुस्थिती सांगतो. आणि त्यावेळेस मग पत्र दिलं पर्यटन मधनं 5 कोटी रुपयाचा निधी यायचा होता. 2 विषय माझ्यापुढे आले, नरसिंहाचं मंदिर काळेगावचं आणि हे मला महाजन साहेब म्हणले असं करा म्हणलं की आमची धाकटी पंढरी म्हणलं धामणगावचं मानकोजी महाराजांचं छत्रपती शिवरायांच्या वेळेचा विषय आहे, ह्याला एक देऊन टाका, तिकडे एक देऊन टाका, आणखीन 6 कोटीच्या ऑर्डर एक्स्ट्रा 5 कोटी रुपये आपल्याला बोनस मिळणार आहे. आता ते आणखीन आचारसंहितेमुळे अडकलं, बाकीच्या गावाला पण ताबडतोब मिळेल, पण ह्या 2 कोटीवरच मी थांबणार नाही. जसे जसे पैसे लागेल आणखीन तुम्हाला 2-3 कोटी लागू द्या, आणखीन पैसे उपलब्ध करून देतो, कुणी काळजी करू नका. कारण या ठिकाणी भगवत तीर्थ क्षेत्राच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही माहिती घ्या की 9 कोटी लोक भक्त निवासला त्या ठिकाणी सुद्धा आणले आणि आता 300 कोटी रुपयाचा तीर्थक्षेत्र आराखडा तयार केला. डीपीडीसी मधनं मंजुरी घेतली, डीपीडीसी प्रस्ताव शासनाकडे गेला, तो हाय पॉवर कमिटीकडे जातो, 5 सचिव त्या ठिकाणी असतात, त्याला मान्यता देतात. आणि ज्या पद्धतीने पंढरपूर पारशी भगवान एकादश तिकडं द्वादश तिकडं धाकटी पंढरी हे जे महत्व आपल्या संपूर्ण तालुक्यामधलं आहे ते महत्व या ठिकाणी पर्यटन स्थळाच्या माध्यमातून तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून आपल्याला निश्चितपणाने या ठिकाणी वाढवायचं आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला ठोस काम करायचं आहे, उद्योगधंद्याच्या बाबतीमध्ये आपल्याला ठोस काम करायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज गावामध्ये 4-5 गट आहेत. माझी बांधवांनो सगळ्याला नम्रतेची विनंती की कुठलंही गटातटाचं राजकारण या देशाच्या निवडणुकीत आणू नका. ग्रामपंचायतीला काय मजा करायची करू, जिल्हा परिषद पंचायत समितीला करा, माझ्या विधानसभेला मला थोडं ताण आहे, काय सुद्धा अडचण नाही, पण ही निवडणूक देशाची आहे. आज देश सुरक्षित किंवा देशाचं नेतृत्व करणारा जर कर्तृत्ववान व्यक्तिमत्व मजबूत असेल तर आपण सुरक्षित. आज आपण सगळेजण पाहतो की आज नरेंद्र मोदींना मतदान द्यायचं का कुणाला दुसऱ्याला द्यायचं, हा जर सगळ्यांनी आत्मपरीक्षण करून विचार केला तर तुम्हाला नरेंद्र मोदी समोर दिसणार आहे. कारण ज्या व्यक्तिमत्वाने संपूर्ण अर्थव्यवस्था मजबूत ठेवली, सर्व घटकाला या ठिकाणी विविध योजना सांगायच्या म्हणलं तर वेळ पुरणार नाही, परंतु असंख्य योजना या ठिकाणी सर्व स्तरातील नागरिकांना या ठिकाणी कोरोनामध्ये एवढं संकट आलं असताना 140 कोटीचा देश सुरक्षित ठेवला मित्रांनो, आणि देशाच्या सीमा सुरक्षित ठेवल्या. आपण पाहतो की बघा तुम्ही, चायना कोण वासून बसलेला आहे, पाकिस्तान बदला घेण्याकरता तडफडतोय. एवढं 2014च्या अगोदर किती आपल्या सैनिकाचे हाल असायचे बॉर्डरवर बघितलं ना, मोठी मोठी दगड घालायची, टोपी फोडायची आपल्या मिलिटरीची किंवा अधिकाऱ्यांची. आज कोणाची हिंमत आहे का मला सांगा, दगड हातात घेतला तर टोकरं फुटतं शहराचा. इतक्या पॉवर्स आज आपल्या मिलिटरीला दिले आणि शेवटी सरसलामत तर पगडी हजार आहे. त्याच्यामुळे एखादं काम मागं पुढे होईल, परंतु आपल्या देशाची सुरक्षा किंवा देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवणाऱ्या पंतप्रधानाला आपण त्या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. आज शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये थोडं काही कमी जास्त गोष्टी सरकारकडे होत असतात, नाही असं नाही, कारण हा सगळ्यांचा पोशिंदा आहे. सरकार मदत पण करते आणि कुठंतरी मध्यमवर्गीयांना दिलासा देण्याकरता एखाद्या शेतकऱ्याला ते अन्याय पण होते, नाही असं नाही, कुणी ती नाकारण्याचा विषयच नाही. कुठलंही सरकार असू द्या, ह्या गोष्टी घडतच असतात, परंतु जरी घडल्या तरी त्या दुरुस्त करण्याची मानसिकता किंवा तो लोकप्रतिनिधी त्या जे वरिष्ठ पातळीवरती जी काम करणारे नेते म्हणजे त्यांना पटवून देण्यात इतपत त्यांनी धाडसानं बोललं पाहिजे. आज मला सांगा, मी साहेबांसमोर बसलो होतो, सगळेजण बघून एकच विषय होता की सोयाबीनचं कांद्याचं मिटवं पाहिजे. बघा तुम्ही व्हिडिओ क्लिप आता टाकतो मी सगळ्यांना. साहेब म्हणजे काय करावं लागलं राजू? मी म्हणलं पूर्वी 300 रुपये अनुदान दिले पर क्विंटल सोयाबीनचे. युक्रेन रशियाचं युद्ध असल्यामुळे साहेब भाव घसरले आणि जी अपेक्षा होती 5,500-6,000 ती 5,000 रुपये सोयाबीन खेळलं. काहीतरी त्याला अनुदान देणं गरजेचं आहे. 4,000 कोटीची तरतूद केले, निश्चितपणानं पर क्विंटलला पुढे अनुदान मिळेल. कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आता कांदा शॉर्टेज झाला म्हणून, कमी झाला म्हणून त्यांनी निर्णय घेतला, परंतु कांद्यामध्ये पण थोडा फटका बसलेला आहे आणि ह्याची सुद्धा नुकसान भरपाई तुम्हाला द्यावी लागेल. साहेब म्हणलं, साहेबांनी विनंती मान्य केली, मी विनंती केली. हो राजेभाऊ म्हणले निश्चितपणानं आपण तरतूद कांद्यावरती पण करू आणि पर क्विंटल अनुदान मला फक्त व्यवस्थित परत सगळ्या गोष्टी व्यवस्थित माझ्यापुढे मांडा, मी पण माहिती परत खात्याकडे येतो आणि जे काय नुकसान झालेलं आहे मला पण त्याची जाणीव आहे, पण कुठल्याही शेतकऱ्याला वाऱ्यावरती सोडलं जाणार नाही अशा पद्धतीचा मलाही शब्द दिला. त्यामुळं एखाद्या दुसऱ्या गोष्टी करता कुठंतरी आपण रुसवा काढणं हे होण्यापेक्षा आपण देशहिताला महत्व देणं अत्यंत गरजेचं आहे. कामाच्या बाबतीमध्ये कुणी धामणगावमधल्या मंडळी कुठलीही काळजी करू नका. वेळोवेळी माझ्यावरती जी जबाबदारी, आता तीर्थक्षेत्राचा विषय, पाईपलाईनचा विषय, रस्ते वगैरे बरंच बहुतेक करून मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलेला आहे. भविष्य काळामध्ये पण निधी देतो. मेन रस्त्याचं पण काम आहे. परंतु या ठिकाणी अर्चनाताई पाटील या आपल्या राष्ट्रवादीच्या घड्याळाची नावती उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याकरता आपल्या उस्मानाबाद धाराशिवचं मत हे 100% असणं गरजेचं आहे. आणि जर आपण बार्शी तालुक्यानं जिकडे बार्शी तिकडे सरशी करून दाखवलं तर तुम्ही सांगायचं आणि मी ऐकायचं. जर काय कमी पडलं तर मग मला धरायचं. एवढाच या ठिकाणी शब्द देतो. आणि आपण सर्वजण मोठं मताधिक्य द्याल एवढी अपेक्षा करून एवढ्या मोठ्या संख्येनं सगळेजण उपस्थित राहिला आणि सगळेजण एका जीवाने या ठिकाणी काम करण्याचा निर्णय घेतला, मला माझ्याबरोबर चर्चा केली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
दुष्काळ निधीचं सगळे पैसे पडायला लागले. मी सुरुवातीला येलो मोजाक तुम्हाला सगळ्याला पैसे मिळवण्याकरता येलो मोजाकचे पंचनामे केले होते, पण परत पाऊसच पडला, दुष्काळ झाला, त्यामुळे दुष्काळ जाहीर करून घेतलेला आहे. पण सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना येलो मोजाक असेल किंवा दुष्काळ ही 100% मदत मिळेल, कुणी काळजी करू नका. 65 कोटी वाटायचे राहिले ते पण सगळं विषय क्लिअर करून घेऊ.
धन्यवाद. आपण या वेळ काढून या ठिकाणी येऊन आपले विकासात्मक संदर्भात.